नमस्कार मंडळी, आज जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदान. आज मित्रांनो आपल्या सर्वांना आतुरता असतेच की आपल्या आवडते नंदी नक्की कोणत्या गटात पळणार. विठ्ठल नाना भुतकर यांचा तेजा, नवीन खरेदी तेजा मित्रांनो सध्या चालू फॉर्ममध्ये मित्रांनो जबरदस्त पळतोय आणि दिवाण्याचा सुद्धा मित्रांनो नानाने करार केला आहे, तो सुद्धा मित्रांनो जबरदस्त पळतोय. तर मित्रांनो आज नानांचा तेजा नक्की कोणत्या गटात पळणार? काल पित्री लाईव्हवरती मित्रांनो या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो कालच काढण्यात आले होते, त्याच्यामध्येच मित्रांनो आपला गट समजला होता. तर मित्रांनो आज नानांचा तेजा गट क्रमांक 51मध्ये तास क्रमांक 5वरती किंवा गट क्रमांक 65मध्ये तास क्रमांक 8वरती, या दोन गटापैकी एका गटात 100% आपला नानांचा तेजा पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 51मध्ये तास क्रमांक 5वरती, तसेच मित्रांनो गट क्रमांक 65मध्ये तास क्रमांक 8वरती आपल्याला तेजा पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.